नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेची नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण नांदेड - मुंबई वंदे भारत एक्सप्रेस या रेल्वेबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. नांदेड - मुंबई वंदे भारत एक्सप्रेस जी पूर्वी Mumbai jalna vande bharat एक्सप्रेस या नावाने चालायची, ती आता नांदेडपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि आता ही गाडी नांदेड येथून Mumbai साठी रवाना होणार आहे. ही गाडी आठवड्यातील सहा दिवस चालणार आहे. नांदेड येथून दररोज म्हणजे आठवड्यातील सहा दिवस ही गाडी पहाटे पाच वाजता सुटणार आहे. परभणी येथे पाच वाजून चाळीस मिनिटाला पोहोचणार आहे आणि पाच वाजून बेचाळीस मिनिटाला पुढे रवाना होणार आहे. jalna येथे ही गाडी सकाळी सात वाजून वीस मिनिटाला पोहोचणार आहे आणि सात वाजून बावीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. छत्रपती सं संभाजीनगर येथे ही गाडी सकाळी आठ वाजून तेरा मिनिटाला पोहोचणार आहे आणि आठ वाजून पंधरा मिनिटाला Mumbai कडे रवाना होणार आहे. अंकाई येथे नऊ वाजून चाळीस मिनिटाला पोहोचणार आहे. मनमाड येथे ही गाडी सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटाला पोहोचणार आहे आणि दहा वाजून तीन मिनिटाला Mumbai कडे रवाना होणार आहे. नाशिक रोड येथे सकाळी अकरा वाजता ही गाडी पोहोचणार आहे आणि अकरा वाजून दोन मिनिटाला ही गाडी Mumbai कडे रवाना होणार आहे. कल्याण येथे ही गाडी एक वाजून वीस मिनिटाला पोहोचेल व एक वाजून बावीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. ठाणे येथे ही गाडी एक वाजून चाळीस मिनिटाला पोहोचेल व एक वाजून बेचाळीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. दादर येथे ही गाडी दोन वाजून आठ मिनिटाला पोहोचेल व दोन वाजून दहा मिनिटाला ही गाडी Mumbai कडे रवाना होईल. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे ही गाडी दोन वाजून पंचवीस मिनिटाला पोहोचणार आहे. अशा प्रकारे नांदेड ते Mumbai हा टाईमटेबल असणार आहे. आणि Mumbai येथून ही गाडी आठवड्यातील सहा दिवस एक वाजून दहा मिनिटाला दुपारी एक वाजून दहा मिनिटाला नांदेडकडे रवाना होणार आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की दोन वाजून पंचवीस मिनिटाला ही गाडी Mumbai येथे पोहोचणार, तर एक वाजून दहा मिनिटाला ही गाडी नांदेडकडे कशी रवाना होणार? तर याचं एक उत्तर आहे की सोलापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेस या गाडीचा रॅक ह्या गाडीला वापरण्यात येणार आहे. सोलापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेस सोलापूर येथून सकाळी सहा वाजता सुटल्यानंतर बारा वाजून पस्तीस मिनिटाला ही गाडी Mumbai येथे पोहोचते. त्यानंतर या गाडीचा रॅक हा नांदेडसाठी धावणार आहे. त्यामुळे या गाडीचा परतीचा टाईमटेबल हा पहिल्याच ठेवण्यात आलेला आहे. Mumbai येथून ही गाडी एक वाजून दहा मिनिटाला सुटल्यानंतर दादर येथे ही गाडी एक वाजून सतरा मिनिटाला पोहोचणार आहे आणि एक वाजून एकोणीस मिनिटाला पुढे रवाना होणार आहे. ठाणे येथे ही गाडी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटाला पोहोचणार आहे आणि एक वाजून बेचाळीस मिनिटाला पुढे रवाना होणार आहे. कल्याण येथे ही गाडी दोन वाजून चार मिनिटाला पोहोचणार आहे आणि दोन वाजून सहा मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. नाशिक रोड येथे ही गाडी सायंकाळी चार वाजून अठरा मिनिटाला पोहोचणार आहे आणि चार वाजून वीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. मनमाड येथे सायंकाळी पाच वाजून अठरा मिनिटाला ही गाडी पोहोचेल व पाच वाजून वीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. अंकाई येथे ही गाडी पाच वाजून पन्नास मिनिटाला पोहोचेल. छत्रपती संभाजीनगर येथे ही गाडी सात वाजून पाच मिनिटाला पोहोचेल व नऊ वाजून दहा मिनिटाला ही गाडी नांदेडकडे रवाना होईल. jalna येथे ही गाडी रात्री आठ वाजून पाच मिनिटाला पोहोचेल व आठ वाजून सात मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. परभणी येथे ही गाडी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटाला पोहोचेल व नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला ही गाडी नांदेडकडे रवाना होईल. नांदेड येथे ही गाडी रात्री दहा वाजून पन्नास मिनिटाला पोहोचेल. अशा प्रकारे या गाडीचा अप आणि डाऊनचा हा टाईम टेबल असणार आहे. या गाडीचं मेंटेनन्स हे नांदेड येथेच होणार आहे. ही गाडी रात्री दहा वाजून पन्नास मिनिटाला पोहोचल्यानंतर पहाटे परत पाच वाजता ही गाडी Mumbai कडे रवाना होणार आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेमध्ये या गाडीचं मेंटेनन्स करण्यात येणार आहे आणि आठवड्यातील एक दिवस ही गाडी मेंटेनन्ससाठी सुट्टीवर राहणार आहे. या गाडीमुळे आता नांदेडकरांना, परभणीकरांना खूप चांगली सोय होणार आहे आणि Mumbai ला जाणं अगदी सोपं होणार आहे. पण जालनाकरांची, छत्रपती संभाजीकरांची एक हक्काची रेल्वे आता नांदेडपर्यंत पळवण्यात आलेली आहे, हे मात्र खरं ठरणार आहे. खूप गाड्या या नांदेडपर्यंत वाढवण्यात येत आहेत. त्यामुळे जालनाकरांच्या, छत्रपती संभाजीकरांच्या हक्काच्या रेल्वे या नांदेडपर्यंत जातात आणि तिथूनच काही चालू होतात. त्यामुळे जालनाकरांना, सं छत्रपती संभाजीकरांना एक हक्काची अजून एक vande bharat मिळावी अशी स्थानिक लोकांची मागणी आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर असतील, jalna असेल, येथे एम I D सीमध्ये राहणारे खूप लोक आणि छत्रपती संभाजीनगर येथे पर्यटनासाठी येणारे खूप लोक असतात. त्यामुळे येथील प्रवाशांना येथे परत रिझर्वेशन मिळेल की नाही, जागा मिळेल की नाही, हा मोठा एक प्रश्न राहणार आहे. jalna जनशताब्दी एक्सप्रेस, त्यानंतर आता jalna vande bharat एक्सप्रेस या दोन्हीही गाड्या आता पळवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता जालनाकरांची, छत्रपती संभाजीकरांची थोडी पळापळ होणार हे निश्चितच आहे. पूर्वी jalna Mumbai जनशताब्दी एक्सप्रेस ही छत्रपती संभाजीकरांसाठी एक हक्काची रेल्वे म्हणून ओळखली जायची, ती पण आता हिंगोलीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता vande bharat एक्सप्रेस ही नांदेडपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे स्थानिक लोकांना त्यामुळे थोडा फटकाच बसणार आहे. आता या स्थानिक लोकांसाठी एखादी परत एक जनशताब्दी एक्सप्रेस किंवा शताब्दी एक्सप्रेस jalna येथून सोडणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे प्रवाशांसाठी ही खूप एक आनंदाची बातमी होणार आहे. रेल्वेने याबद्दल जरूर विचार करावा आणि मोठ्या मोठ्या शहरांना ज्या कनेक्टिव्हिटी आहेत त्या लांबवर न करता तेथील स्थानिकांना त्या रेल्वेमध्ये कशी सोय होईल याबद्दल विचार करून अनेक अजून एक रे रेल्वे वाढवून द्यावी. त्यामुळे छत्रपती संभाजीकरांना, जालनाकरांना आणि मनमाडपर्यंतच्या प्रवाशांना यामुळे खूप फायदा होणार आहे. आपण नांदेडपर्यंत ही vande bharat एक्सप्रेस सोडली, हा ही खूप आनंदाची बातमी आहे. नांदेडकरांना, परभणीकरांना यामुळे खूप फायदा होणार आहे आणि प्रवाशांना यामुळे खूप आनंद आहे.
पण छत्रपती संभाजीकरांसाठी, जालनाकरांसाठी अजून एखादी जनशताब्दी एक्सप्रेस किंवा शताब्दी एक्सप्रेस आपण या मार्गावर चालू करू शकता. याबद्दलही रेल्वेने जरूर विचार करावा आणि सर्वसामान्य प्रवाशांसाठीही रेग्युलर रेल्वे वाढवून प्रवाशांसाठी सुखसोयींची आपण पूर्तता करावी. त्यामुळे रेल्वे प्रवास हा सुखकर होणार आहे. मराठवाड्यामध्ये आता नांदेडपर्यंत vande bharat आली ही खूप आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आता लातूर vande bharat एक्सप्रेस चालू करण्याचं जे सुतोवाच केलं होतं त्याप्रमाणे आता लातूर येथूनही एक vande bharat एक्सप्रेस चालू व्हावी ही खूप लोकांची मागणी आहे. ती जर पूर्ण केली तर पूर्ण मराठवाड्यामध्ये रेल्वेचं एक जाळं पसरणार आहे आणि पूर्ण मराठवाड्यामध्ये vande bharat एक्सप्रेस धावणार आहेत. त्यामुळे लातूरकरांना, धाराशिवकरांना, कुर्डवाडीकरांना, पुणेकरांना यामुळे खूप मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे रेल्वेने जरा मनावर घेऊन लातूर Mumbai vande bharat एक्सप्रेस ही लवकरात लवकर सुरू करावी, जेणेकरून मराठवाड्यातील लोकांची यामुळे सोय होणार आहे. मराठवाडा हा मागासलेला भाग म्हणून ओळखला जातो. या भागाला जर आपल्याला प्रगत करायचं असेल तर आपण रेल्वेची कनेक्टिव्हिटी चांगल्या प्रकारे जर केली तर या ठिकाणी उद्योगधंदे वाढीला मोठा प्राधान्य मिळणार आहे. याकडे रेल्वेने जरूर लक्ष द्यावं आणि रेल्वेचा विकास त्याबरोबर जनतेचा विकास यामुळे साध्य करता येणार आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. आपल्याला रेल्वेची काही माहिती हवी असेल तर आपण कमेंट करून विचारू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.
नमस्कार.